नमस्कार, मी योगेश गोगावले. माझं पुणं सुंदर पुणं या चॅनलच्या माध्यमातून आणि चौफेर या सदराखाली आज आपण एक वेगळाच विषय चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आहे की पुणे शहराचं साहित्य, कला आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये असलेलं नाव आणि या सगळ्या विषयाची असलेली माहिती, याच्यातली कलाक्षेत्र, कलाक्षेत्रामधले दिग्गज माणसं ही पुण्यामध्ये आहेत. पण तो आज आपण जे करणार आहोत त्याचं निमित्त खूप वेगळं आहे. शमाताई भाटे हे नाव आपण ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की शास्त्रीय नृत्याच्या या विषयासाठी भारतीय संस्कृतीला अभिप्रेत असलेलं नृत्य आणि त्या नृत्यासाठी आयुष्य वेचलेल्या ज्या व्यक्तिमत्वांचा उल्लेख करावा लागेल त्याच्यातलं शमाताईंचं नाव हे अग्रगण्य आहे. हे अग्रगण्य व्यक्तिमत्व आता पंच्याहत्तर वर्षामध्ये पूर्ण करताय. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक त्यांच्या शिष्यांनी ठरवलेला कार्यक्रम सहा ऑक्टोबरला गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही आठवणी ज्या जागृत झाल्या ते या ठिकाणी सांगितल्या पाहिजेत. त्याचं कारण असं की या शास्त्रीय नृत्याच्या कार्यक्रमासाठी सात एप्रिल दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने रमणबाग याच्या ग्राउंडवर आपण एक कार्यक्रम केला होता. सातशेहून अधिक शास्त्रीय नृत्य करणाऱ्या नृत्यांगना या त्या त्या ठिकाणी एकत्रित झाल्या होत्या आणि पहिल्यांदाच शास्त्रीय नृत्याच्या इतिहासामध्ये एवढा मोठा कार्यक्रम हा होऊ शकतो याचा एक आत्मविश्वास सगळ्यांच्याच मनामध्ये, आमच्यासारख्या आयोजकांच्या मनामध्ये आला. त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो. भूमिका अशी होती की बेटी बचाव बेटी पढाव हे जे नरेंद्रभाई मोदींचं एक स्वप्न होतं आणि जे आजही ते प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतात की मुलीला आणि किंबहुना महिलांना प्राधान्य मिळालं पाहिजे, महिलांचं सबलीकरण हे सर्वार्थाने झालं पाहिजे आणि त्या उपक्रमाअंतर्गत बेटी बचाव बेटी पढावच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम आयोजित केला सात एप्रिल दोन हजार अठरा साली रमणबाग या ठिकाणी. त्या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळेल किंवा नाही अशा प्रकारची शंका माझ्या सहकाऱ्यांनी त्यावेळेला घेतली होती, परंतु प्रत्यक्षात मी एक उत्साही कार्यकर्ता असल्या कारणाने तो कार्यक्रम आम्ही राबवला, तो यशस्वी झाला आणि आम्ही यशस्वी करण्यामध्ये खऱ्या अर्थाने या सगळ्या शमाताई भाटे असतील, मनीषाताई साठे असतील, सुचेता चाफेकर असतील, अशा असंख्य नृत्य क्षेत्रामधल्या दिग्गज व्यक्तिमत्वांनी एका वेगळ्या पद्धतीने नेतृत्व केलं. त्यांनी हा कार्यक्रम त्यांच्या पद्धतीने प्रत्यक्ष राबवला. त्याचं आयोजन करण्याचा बहुमान हा आमच्यासारख्यांना मिळाला. मला त्याच्या त्या ठिकाणी अग्र अग्रणी या नात्याने, अध्यक्ष या नात्याने ती सगळी गोष्ट करण्यासाठी अतिशय आनंद झाला.
त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या वेळेला यश प्राप्त झालं त्यावेळेला त्याच ठिकाणी आम्ही जाहीर केलं की बावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा साली आपण परत एकदा भेटणार आहोत, याच्याहून अधिक भव्य दिव्य कार्यक्रमासहित. आणि मग सगळेच जण कामाला लागले, कारण पुणे शहराअंतर्गत, पुणे शहर परिसराअंतर्गत अडीचशेहून अधिक संस्था या शास्त्रीय नृत्य संवर्धन संस्थेच्या अंतर्गत काम करतात. या सगळ्या संस्थांचं नेतृत्व किंबहुना या संस्थेची निर्मितीच शमाताई भाटेंनी केलेली आहे. रोहिणीताई भाटे ज्यांनी शास्त्रीय नृत्याला महाराष्ट्रात एक वेगळ्या प्रकारचं स्थान प्राप्त करून दिलं. नृत्य याचा अर्थ एक भारतीय सनातन संस्कृतीचा भाग आहे, याचं प्रत्यक्षामध्ये प्रकटीकरण आहे आणि अशा प्रकारचं प्रकटीकरण हे करण्याचा सगळ्यात महत्वाचा जर कोणी आद्य व्यक्तिमत्व असेल तर ते रोहिणीताई भाटे आहेत. त्यांच्या या सोनबाई आहेत, आज त्या पंच्याहत्तर वर्षाच्या झाल्यात, परंतु या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करतायत. या शास्त्रीय नृत्यासाठी आणि या सगळ्या संस्थांना जीवदान देण्यासाठी किंबहुना या मुलींना त्याच्यासाठी बळ देणं, त्यांना कार्यक्रमासाठी पूर्णतः मार्गदर्शन करणं, या विविध गोष्टी शमाताई नेहमीच करत आलेल्या आहेत. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की त्यानंतरचा कार्यक्रम जो बावीस नोव्हेंबरला झाला तो याहून भव्य दिव्य म्हणजे हजारोहून अधिक बाराशे पर्यंतच्या नृत्यांगना या गांधी लॉन्स कोथरूड या ठिकाणी एकत्रित आल्या. तो कार्यक्रम इतका मोठा होता, दहा हजाराहून अधिक प्रेक्षक हा त्या ठिकाणी खुर्च्यांवर बसलेला होता. सगळ्यांनी प्रतिसाद चांगला दिला, कारण पुणेकर हा चोखंदळ प्रेक्षक आहे आणि चोखंदळ प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला देखील पावती म्हणून मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली. कार्यक्रम अतिशय अनुशासनबद्ध होता, हे सांगायला वेगळं सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. अजून एका गोष्टीचं या ठिकाणी आठवण करून देतो की हा नृत्योत्सव दोन झाला. नृत्योत्सव तीनचा कार्यक्रम सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीस साली पूर्व सैनिक सेवा परिषदेच्या वतीनं आपण ऑर्गनाईज केला. तो कार्यक्रम झाला सिद्धी लॉन्सला. सिद्धी लॉन्सला हा कार्यक्रम अशाच प्रकारचा भव्य दिव्य झाला. त्याला डीआरडीओचे प्रमुख मेहता साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. मी ह्या आठवणी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतोय की या सगळ्या विषयाला एका वेगळ्या प्रकारचा मापदंड निर्माण करण्याचं काम पुणे शहरातल्या आम्ही कार्यकर्त्यांनी केला, हे लोकांना माहिती असलं पाहिजे. हा इतिहास परत एकदा त्याची उजळणी झाली पाहिजे. त्यानंतर ही पताका चंद्रकांत दादा पाटलांनी आपल्या खांद्यावर घेतली, त्यांनी देखील कार्यक्रम केले, त्यांना देखील शुभेच्छा देण्यासाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेत असतो. मला हे एवढ्यासाठीच सांगायचंय की शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय कला आणि या कलांना जगवणं, जिवंतपणा आणणं हे काम पुणे शहर करत असतं. पुणे शहराचा नागरिक हा एका वेगळ्या अर्थाने सुबुद्ध नागरिक आहे आणि पुण्याचं वैशिष्ट्य, आणि मी जे नेहमी म्हणतो की माझं पुणे सुंदर पुणंच आहे, आणि या सगळ्या विषयामध्ये एका वेगळ्या पद्धतीने कलाकारी करणाऱ्या, निष्ठेने चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष काम करणाऱ्या महिला पाहिल्या की खरोखरीच त्यांना मानवंदना दिली पाहिजे. या निमित्ताने सहा ऑक्टोबरला होणारा जो कार्यक्रम आहे तो गणेश कला क्रीडा केंद्रात आहे आणि या कार्यक्रमाला त्यांच्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या सहकाऱ्यांनी तो कार्यक्रम आयोजित केलाय. आपण देखील मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला या, एवढंच या निमित्ताने सांगीन. आणि परत एकदा शमाताईंना चांगलं आरोग्य, त्या करीत असलेल्या कार्याला शुभेच्छा आणि चोखंदळ पुणेकर असाच संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षक वर्ग त्यांना मिळावा एवढीच शुभकामना या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.